काही पदार्थ असतील किंवा काही फळं असतील, ती प्रत्येक व्यक्तीलाच सूट होतील असं नाही, कारण प्रत्येकाची शरीरयष्टी आणि प्रत्येकाचं आरोग्य हे वेगळं असतं. आता सीताफळ सुद्धा प्रत्येकालाच सूट होईल किंवा प्रत्येकालाच लाभदायक होईल असं नाही. तर असे काही लोक आहेत ज्यांना हे सीताफळ अजिबात लाभदायक नाही, ते कोणते आहेत ते पाहूयात. नमस्कार, मी अर्पणा माने आणि तुम्ही पाहताय Tee Cha Jaagar news.
ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Tee Cha Jaagar news.
सीताफळ हे एक पौष्टिक फळ आहे. यात कॅल्शियम, लोह, थायमिन, रिबोफ्लेविन, नियासिन, क जीवनसत्व व B1 व B2 जीवनसत्व आढळतात. आयुर्वेदानुसार सीताफळ हे शीत, मधुर रसाचे, पित्तशामक, कफकारक व तृषाशामक आहे. पण काही लोकांनी सीताफळ खाणं टाळलं पाहिजे, कारण आरोग्याच्या समस्या निर्माण होऊ शकतात. सीताफळ हे थंड प्रकृतीचे फळ आहे, त्यामुळे सर्दी खोकला असताना ते खाल्ल्यास त्रास वाढू शकतो. सीताफळात साखरेचं प्रमाण जास्त असल्यामुळे त्यामुळे मधुमेही रुग्णांसाठी ते हानिकारक असू शकते. काही लोकांना सीताफळांच्या बिया किंवा फळांच्या गरावर ॲलर्जी असू शकते. अतिप्रमाणात सीताफळ खाल्ल्याने पोटदुखी, अपचन किंवा अतिसार होऊ शकतो. सीताफळात कॅलरीजचे प्रमाण जास्त असते, त्यामुळे वजन वाढण्याची शक्यता असते. गर्भवती महिलांनी सीताफळ खाण्यापूर्वी डॉक्टरांचा सल्ला घ्यावा. ज्या लोकांना बद्धकोष्ठतेचा त्रास आहे त्यांनी सीताफळ कमी प्रमाणात खावे, कारण ते पचनास जड असते.